shreeswamisamarth. घरात नेहमी सुख समृद्धी समाधान नांदण्यासाठी करा हे उपाय. एक. रोज सकाळी लवकर उठून घर स्वच्छ पुसून घ्यावे. आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. गुरुवार सोडून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही मिठाच्या पाण्याने फरशी पुसून घ्यावी. स्नान करून झाल्यानंतरच देवपूजा करावी. दोन. घरातील प्रत्येक रूममध्ये वाटीमध्ये थोडे मीठ ठेवावे आणि त्या मिठाला पाणी सुटल्यानंतर ते मीठ बदलावे आणि नवीन मीठ ठेवावे. दररोज आपल्या घराचा उंबरठा पुसून घ्यावा, स्वच्छ करावा व रांगोळीने स्वास्तिक काढावे. चार. दर दोन आठवड्याला घरातील जाळे जळमाट काढावे. तीन महिन्यातून एकदा तरी घरातील पडदे स्वच्छ धुवावे. घरातील केर कचरा योग्य वेळी काढून टाकावा. पाच. दिवे लावण्याच्या वेळेस सर्व खिडक्या उघड्या ठेवाव्यात व हनुमान चालिसा लावावे. घरामध्ये तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. रोज एक माळी कुलदेवतेचा व एक माळी गुरूंचा नामस्मरणाचा जप करावा. प्रथम लक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावावे आणि नंतर स्वतःला लावून घ्यावे. घरामध्ये दीप लाव धूप लावा व घरामध्ये दिवा लावण्याच्या वेळेस अंधार करू नका. प्रत्येक खोलीची लाईट लावावी. सहा. संध्याकाळच्या वेळेस तुळशीजवळ दिवा लावावा. हळदी कुंकू तुळशी मातेला अर्पण करावे. घरातील सगळ्यांना सुखात ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. सात. संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस कोणाविषयी अपशब्द काढू नका. घरात भांडणे करू नका. लहान मुलांना दिवे लावण्याच्या वेळेस मारू नका. घरामध्ये प्रसन्न वातावरण ठेवा. नकारात्मकता येईल अशा गोष्टी पाहू नका. आठ. रात्रीच्या वेळी खरकाटी भांडी कधीही किचनमध्ये ठेवू नये. चुकून जर राहिली असतील तर ती घराबाहेर ठेवावीत. खरकाटे भांडे घरात ठेवू नये. नऊ. घराच्या बाजूला मन प्रसन्न करणारी फुले झाडे लावावीत व घराच्या समोर मुख्य दरवाजासमोर तुळशीचे रोप लावावे. यामुळे मन प्रसन्न होते.
दहा. आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीला वाईट शब्द बोलू नये किंवा अपमानित करून घरातून बाहेर काढू नये किंवा त्यांना काही मदत हवी असेल तर तुम्ही शक्य असेल तर जरूर करावी. हे अगदी साधे सोपे उपाय तुम्ही जर केलेत तर तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. अगदी साधे आणि सोपे उपाय तुम्ही नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.